नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. Ahilyanagar शहरातील दिल्ली गेटजवळील मेहतर कॉलनी परिसरात जुन्या भांडणाच्या रागातून दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेत लाकडी दांडे आणि तलवारी वापरून वाहने आणि एका कार्यालयाची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. या हल्ल्यात जिंतू चव्हाण, रोहन चव्हाण, त्यांच्या दोन्ही पत्नी आणि काही कर्मचारी जखमी झाले आहेत. मारामारी थांबवण्यासाठी मध्यस्थी करणाऱ्या महिलांनाही जबर मारहाण झाल्याचे सांगण्यात आले. जखमींना उपचारासाठी तातडीने सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर राहुल रोहकले, प्रशांत दळवी, किरण भुजबळ, किरण जरे, पवन पवार, गणेश भुजबळ, हर्षल सारसर, शिवम पवार यांच्यासह सुमारे पंचवीस ते तीस जणांच्या जमावाने कार्यालयात घुसून तोडफोड केली आणि मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. या गंभीर घटनेतील सर्व आरोपींना लवकरच अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. तोफखाना पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे.
माझं नाव आहे जितेंद्र सुरेश चव्हाण. मी राहणार दिल्ली गेट म्युन्सिपल कॉलनी. आमच्या इथे पवन पवार व त्याचे साथीदार पी पी कंपनी म्हणून भरपूर फेमस आहेत आणि त्यांनी यामागे बी आमच्यावर नऊ ते दहा वेळा मारहाण केलेली आहे. त्याबाबतचे आम्ही पोलीस संरक्षण, अं, पोलिसाला पत्रव्यवहार, सा पोलीस अधीक्षकांकडे सगळे अर्ज वगैरे सगळे भानगडे. वारंवार आम्ही अं, याची मागणी केलेली आहे, अं, संरक्षण मिळण्याबाबतची मागणी केलेली आहे, परंतु पोलीस प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचे आम्हाला संरक्षण आजपर्यंत मिळालं नाही आहे. आज दोन दिवसापूर्वी अ, त्यांची जत्रा होती. जत्रा निमित्त फक्त त्यांचा टीजे हटवलं सांगायला रागावरून त्यांनी सांगितलं का आमची मिरवणूक झाल्यावर आम्ही तुमचा काटा काढणार. आम्ही अशी तक्रार तोफखाना पोलीस स्टेशनला परवा दिवशी दिली होती आणि संरक्षण बी मागितलं होतं, परंतु कोकरे साहेबांनी आमची त्यावेळेस कोणत्याही प्रकारे व्यवस्थित रिपोर्ट, आमची तक्रार नोंदवली नाही. आम्हाला दुपारी तीन वाजेपासून तर संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत बसून ठेवलं. त्यानंतर आमची तक्रार घेण्यात आली. कोकरे साहेबांना आम्ही वेळोवेळी अर्ज भानगडी दिलेले आहेत, परंतु त्यांच्याकडून आम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रोटेक्शन भेटत नाही. कोकरे साहेबांनी या मागे बी बरेचदा केस करताना आम्हाला सकाळ ते संध्याकाळ असे आठ आठ दहा दहा तास बसून आमचे दोन तीन तक्रारी घेतलेले आहेत त्यांच्या काळात. मला आज आहे ना अचानकपणे आम्ही आमच्या ऑफिसमध्ये कामकाज करत बसलो असताना आम्हाला माहिती नाही सर, ते राहुल रोखले, प्रशांत दळवी, किरण भुजबळ, किरण अं, जरे, गणेश भुजबळ, अं, पवन पवार, अं, हर्षल सारसर, अं, शिव पवार, आणखीन अं, आदित्य सकट असे बरेच कमीत कमी पंचवीस ते तीस जणांनी लात आणि दांडकेने आमचे अं, ऑफिसचा दरवाजा तोडून आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. आम्ही वेळोवेळी दरवाजा बंद नसता केला तर आज आमच्यातलं कोणी एकही बजावलं नसतं.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, Ahilyanagar.